हॅलो, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज पाहणार आहोत तोंडलीची भाजी कशी करायची. आपल्याला मस्त फ्रेश अशी तोंडली भेटलेली आहेत, छान कवळी आहेत. तर आपण पहिले तर त्यांना कापून घेऊया. एका तोंडलीचे 7-8 पीस तरी आपण करूयात. उभे कापून घेऊयात पातळ, कारण पातळ कापून घेतली तर व्यवस्थित, कारण आपण फक्त फ्राय सुकी भाजी करणार आहोत, तर त्याला व्यवस्थित छान क्रिस्पीपणा येईल. बऱ्यापैकी आपली तोंडली कापून झालेली आहे. पुढे आपण आता ही कापलेली तोंडली आपण प्लेटमध्ये एका काढून घेऊया आणि मीठ टाकून, अंदाजे मीठ टाकून ती थोडी चुरून व्यवस्थित धुवून घेऊया. लाल तोंडली असतील तर ती पिकलेली असतात, ती घ्यायची नाही आहेत आपल्याला भाजीमध्ये. ही सर्व व्यवस्थित फ्रेश तोंडली आहेत आणि लाल तोंडली असतील तर मग ती नाही वापरायची भाजीमध्ये, ती पिकलेली तोंडली असतात. ही छान कवळी फ्रेश तोंडली आपल्याला भेटली आज. छान कापून झाले. मीठ टाकूया अंदाजे. तिला कापलेल्या तोंडल्यांना व्यवस्थित भर जास्त पण चुरायचं नाही आहे, कारण ऑलरेडी ती कवळी छान आहेत तोंडली. थोडंसं चुरून आपण वॉश करून घेऊया आणि मग भाजी धुवून झाल्यानंतर त्यातून पाणी पूर्ण आपण काढून घेणार आहे. जसं आपण कारल्याची भाजी करतो त्याप्रमाणेच तोंडलीची भाजी करणार आहोत. फक्त मिरची आणि कांद्यामध्ये भाजी करणार आहोत आपण. ही तोंडली धुवून झालेली आहेत. मिठाचं पाणी व्यवस्थित सर्व आपण काढून घेतलं आहे. आता एक मोठा कांदा घेऊया आणि आपल्याला ज्याप्रमाणे तिखट लागतं त्याप्रमाणे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. कांदा बारीक कापून घेऊया. कांदा कापून झाल्यानंतर कांदा बऱ्यापैकी जास्त म्हणजे आवडीप्रमाणे घ्या, पण बऱ्यापैकी मोठा कांदा लागतो. आपण कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आपण मिरच्यांचे बारीक पीस नाही करणार आहे आपण, एका मिरचीचे उभे 2 तुकडे करूयात, कारण ऑब्विसली मिरची छान आपण तेलामध्ये तळणार आहोत, त्यामुळे ती मिरची पण क्रिस्पी होणार आहे आणि मिरच्या काही भाजीतल्या आपण टाकून नाही देणार आहे, मिरची पण आपण खातो, त्यामुळे एका मिरचीचे उभे 2 तुकडे करायचे.
जेणेकरून ती छान फ्राय होते आणि ती आपल्याला खायला पण, मिरची खायला पण छान वाटते. बारीक केल्यानंतर त्या मऊ पडतात. असे छान तुकडे करूयात उभे मिरचीचे, म्हणजे जेणेकरून ती व्यवस्थित आपल्याला फ्राय करता येईल आणि खाताही येईल. कांदा कापून झाला आहे, भाजी रेडी आहे. मिरच्या कापून घेतल्यात आपण व्यवस्थित. आता आपण काय करूयात, मस्त कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. आपल्याला काही मसाले वगैरे नाही, आपण फक्त मिरची, कांदा, कढीपत्ता, जिरा याच्यामध्ये मस्त भाजी फ्राय करून घेणार आहोत. तेल मस्त आपण गरम करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपण पहिले तर जिरं टाकूया व्यवस्थित फुलण्यासाठी. तेल व्यवस्थित तापलेलं आहे, त्यामुळे जिरं छान असं फुलायला लागलं आहे. जिरं फुलल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता धुतल्यामुळे थोडा तडतडतोय, मिरच्या उभ्या कापलेल्या आणि कांदा, एक मोठा कांदा घेतलेला आहे आपण बारीक कापून. कांदा व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. थोडासा गुलाबी असा गोल्डन असा कलर व्हायला लागल्यावर मग आपण भाजी टाकणार आहोत. आपण काय करूया, थोडंसं मीठ टाकून कांदा थोडा वाफायला ठेवूयात, म्हणजे तो व्यवस्थित शिजेल. त्यात थोडंसं मीठ टाकणार आहे आपण आधी कांद्यामध्ये आणि भाजीत नंतर वरून थोडं वेगळं मीठ टाकणार आहोत. त्यामुळे आपल्या आपल्या अंदाजाने टाकायचं आहे मीठ. कांदा व्यवस्थित मऊ होत आलाय, गोल्डन कलर थोडासा येत चाललाय. आता आपण थोडासा छान फ्राय झालेला आहे कांदा, तर त्याच्यामध्ये आपण आता भाजी टाकूयात. भाजी आपण भाजीमध्ये पाणी बिलकुल ठेवलेलं नाही आहे. कारलं ज्याप्रमाणे आपण कारल्यातलं सर्व पाणी काढून घेतो, काढतो, तसं याही भाजीचं करायचं आहे. सेम कारल्या बनवतो तसंच बनवायची ही पण भाजी. त्यात आपण मिरची पावडर वगैरे नाही वापरणार आहे. कांदा आणि जिरं मिरची ह्यातच भाजी खूप छान टेस्टी लागते. अंदाजे मीठ टाकायचं आहे आणि थोडा वेळ वाफवायला ठेवायचं आहे आपण भाजी. आता थोडी भाजी वाफली होत आली की ती व्यवस्थित मिक्स होऊन जाते, मऊ होते छान.
भाजीमध्ये आपण फक्त हळद टाकणार आहोत, कारण मिरच्या बऱ्यापैकी टाकलेल्या आहेत तिखटासाठी, त्यामुळे मिरची पावडर नाही वापरणार आपण. हळद टाकले, व्यवस्थित हलवून घेऊया आणि थोडं वाफवून घेऊया. भाजीचा कलर कसा आला आहे.